नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. आज जुलै महिन्यातला पहिला शनिवार, स्वरचित गझल सादरीकरणाचा हा दिवस. प्रथम मी परिवाराचे सर्वेसर्वा आदरणीय gajhalguru pravinpujari sir, कुशल तंत्रज्ञ प्रणव बनसोडे आणि माझ्या इतर सर्व गझलकार गझलकारा बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी माझी स्वरचित गझल आज सादर करते आहे. गझलेचे शीर्षक आहे पाणी अडवा पाणी जिरवा. पाणी अडवा पाणी जिरवा, अर्थात वृत्त आहे वनहरिणी. बघू. भावी जीवन वाचवण्याला आता करावे जलसंधारण. भावी जीवन वाचवण्याला आता करावे जलसंधारण. मुक्त मनाने नकोच वापर, मुक्त मनाने नकोच वापर, सारे करूया जलसंरक्षण. मुक्त मनाने नकोच वापर, सारे करूया जलसंरक्षण. थेंबे थेंबे तळे साचवा, थेंबे थेंबे तळे साचवा, थेंब थेंब पण आता वाचवा. थेंबे थेंबे तळे साचवा, थेंब थेंब पण आता वाचवा. नका लवंडू भरली भांडी, नका लवंडू भरली भांडी, जगनाशाचे ठरेल कारण, जगनाशाचे ठरेल कारण. झाडे लावा जंगल राखा, झाडे लावा जंगल राखा, मेघांची मग जमेल दाटी. झाडे लावा जंगल राखा, मेघांची मग जमेल दाटी. वर्षा राणी आल्यानंतर भूगर्भी मग उदक साठवण. वर्षा राणी आल्यानंतर भूगर्भी मग उदक साठवण. पाणी म्हणजे जीवन असते, पाणी म्हणजे जीवन असते, चराचराचा विकास प्रगती. नसता पाणी तगमग तगमग, सृष्टी भाळी हमखास मरण. मूक पाखरे आणिक प्राणी सदैव दिसती तहानलेली. मूक पाखरे आणिक प्राणी सदैव दिसती तहानलेली. खेड्यामध्ये साऱ्या महिला, खेड्यामध्ये साऱ्या महिला पाण्यासाठी फिरती वणवण. रंगपंचमी रंग कोरडे, रंगपंचमी रंग कोरडे, विना जलाची करा साजरी. आता तरी तू जाग माणसा, पाण्याचे मग कर पुनर्भरण. आता तरी तू जाग माणसा, पाण्याचे मग कर पुनर्भरण.
रसायने अन काडी कचरा, रसायने अन काडी कचरा ना टाकावा पाण्यामध्ये. रसायने अन काडी कचरा ना टाकावा पाण्यामध्ये. मानवजाती जगण्यासाठी सांभाळावे नदी प्रदूषण. मानवजाती जगण्यासाठी सांभाळावे नदी प्रदूषण. जल साठवण्या शेततळी अन जिकडे तिकडे मग बंधारे. मोठा साठा करण्यासाठी कौशल्याने बांधतो धरण. मोठा साठा करण्यासाठी कौशल्याने बांधतो धरण. शेवटचा शेर बघा. पाणी अडवा पाणी जिरवा, कंठ शोष बघ सर्व जगाचा. पाणी अडवा पाणी जिरवा, कंठशोष बघ सर्व जगाचा. अज्ञजनांना बुद्धी देतो, धाव धाव तू रुक्मिणी रमण. अज्ञजनांना बुद्धी देतू, धाव धाव तू रुक्मिणी रमण. भावी जीवन वाचवण्याला आता करावे जलसंधारण. मुक्त मनाने नकोच वापर, सारे करूया जलसंरक्षण. सारे करूया जलसंरक्षण, सारे करूया जलसंरक्षण. धन्यवाद.